यानंतर बातमी आहे जयंत पाटलांसंदर्भातली. नेपाळमधील दुर्घटनेत जळगावमधील सव्वीस जणांचा जीव गेला. मात्र त्यानंतर सरकार हे जळगावमध्ये कार्यक्रम घेऊन सेलिब्रेशन करत असल्याची टीका जयंत पाटलांनी केली आहे. सरकारला चाड असती तर सरकारने कार्यक्रम रद्द करायला हवा होता, असंही Jayant Patil म्हणाले.
सत्तावीस जणांचा मृत्यू झाला एका बस अपघातात नेपाळमध्ये आणि सरकार सेलिब्रेशन करायला तिथं जात आहे. याच्यासारखं दुसरं दुर्दैव नाही. सेलिब्रेशन सरकार करतंय, त्या ठिकाणी स्वतः पंतप्रधानांना आणून मोठमोठ्या पद्धतीने सभा करतायत. एवढी दुर्दैवी घटना घडली आहे. खरं म्हणजे सरकारला जर चाड असेल, त्याची काही हे असेल तर सरकारने हा कार्यक्रम रद्द केला पाहिजे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.